SPN news, आवाज नाशिकचा. नमस्कार, मी शशिकांत निर्मळ. आपण पाहतात SPN news Nashik, आवाज नाशिकचा. आज आपण आहोत प्रभाग क्रमांक 10 या ठिकाणी. नाशिक मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण प्रत्येक इच्छुक उमेदवाराच्या ज्या मुलाखती बघितलेल्या आहेत, ज्या मुलाखती फक्त आणि फक्त SPN news मार्फत आम्ही आपल्या होणाऱ्या नगरसेवकाची आपल्याला परिचय करून देत आहोत, त्याची भूमिका जाणून घेत आहोत, त्याचा अजेंडा काय असणार आहे, कशा प्रकारे तो या निवडणुकीला सामोरे जाणार आहे. या ठिकाणी आपण आज पिंपळगाव बहुला या ठिकाणी आहोत. माझ्या पाठीमागे मागे बघू शकता, हा जो रस्ता आहे हा तिरट शेत रस्ता आहे आणि या ठिकाणी आपण आलेलो आहोत काकड गार्डन या ठिकाणी. काकड गार्डन या ठिकाणी येण्याचे एकमेव कारण म्हणजे एकनिष्ठ पदाधिकारी, भाजपा म्हणजे भारतीय जनता पार्टीचा माजी सातपूर मंडल अध्यक्ष श्री भगवान काकड यांची मुलाखत आज आपण घेणार आहोत आणि त्यांच्या भूमिका जाणून घेणार आहोत की येणाऱ्या मनपा निवडणुकीत त्यांची भूमिका काय असणार आहे, कशा प्रकारे ते या निवडणुकीला सामोरे जाणार आहे. अनेक धार्मिक विधीमध्ये, अनेक धार्मिक कार्यक्रमांमध्ये ते अग्रेसर असतात. माझ्या डाव्या हाताला बघू शकता की या ठिकाणी दत्त मंदिर आहे. दत्त मंदिर या ठिकाणी त्यांनी स्थापन केलेलं आहे आणि अनेक वर्ष झालेत ते या ठिकाणी विविध धार्मिक उपक्रम राबवून सर्व गावकऱ्यांना एकत्र करून त्यांना धार्मिक स्नेह वाढवण्यासाठी मदत करत असतात. निश्चितच भगवान काकड यांचे मनोगत आपण ऐकणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा SPN news Nashik, आवाज. आता आपण आपल्यासोबत आहेत भगवान काकड, जे की माजी मंडल अध्यक्ष होते सातपूर प्रभागाचे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे जे एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत. आपण भगवानजी, आपल्याला आपलं स्वागत आहे आणि आपल्याला येणाऱ्या मनपा निवडणुकीमध्ये SPN news तर्फे मी पहिल्यांदा शुभेच्छा देतो. आणि आपला अजेंडा काय असणार आहे आगामी होऊ घातलेल्या मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, कशा प्रकारे आपली भूमिका असणार आहे, आपण काय सांगाल?
सर्वांना नमस्कार. आपल्या जो चॅनल आहे त्याच्या माध्यमातून एकच सांगतो की भारतीय जनता पार्टीचा मी 2 वेळेस सातपूर मंडळाचा अध्यक्ष राहिलेलो. गेल्या 20 वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीमध्ये मध्ये पक्षाची कार्यरत आहेत आणि आमची एकच भूमिका राहणार आहे भारतीय जनता पार्टीचे एक कार्यकर्ता म्हणून की मंडळामध्ये जे 4 प्रभाग येतात आणि 16 जागा येतात, तर 1600 16 जागामध्ये कमळ फुललं पाहिजे, हीच माझी अपेक्षा राहणार आहे.
आणि एकंदरीत जर बघितलं तर आत्ता या महाराष्ट्राच्या राजकारणात भरपूर उलथापालथ आपण बघितली, तीच नाशिकमध्ये झाली. परंतु एकनिष्ठ जर कार्यकर्ता बघायचा असेल तो भगवान काकड यांच्या रूपाने दिसतो समाजाला. त्याबद्दल काय सांगाल, तुमची एकनिष्ठता? आणि आता भारतीय जनता पार्टीमध्ये खूप सारे पदाधिकारी, माजी नगरसेवक त्यांचं आगमन झालेलं आहे. मग उमेदवारीची पावती तुम्हाला मिळणार की त्यांना, यात काय वाटतं तुम्हाला?
त्यामध्ये असं आहे की मी भारतीय जनता पार्टीचा गेल्या लहानपणापासून 20 वर्षापासून कार्यकर्ता आहे. मी युवा मोर्चा मंडळाच्या युवा मोर्चा कार्यकर्त्यापासून शहराचा चिटणीस, उपाध्यक्ष, मंडळाचा सरचिटणीस, त्यानंतर मी मंडळाचा अध्यक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीमध्ये मी काम करत आहेत आणि भारतीय जनता पार्टीमध्ये काम करण्याला निश्चित असा न्याय मिळतो. आणि मला पण खूप असे प्रलोभन आलेले होते, तुम्ही आमच्या पक्षात या, तुम्हाला आम्ही निश्चित उमेदवार, निश्चित अशी चांगली संधी देऊ. पण आम्ही कोणत्याही आमिषाला बळी पडलो नाही. ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे सरकार होतं, त्या सरकारच्या काळामध्ये आम्हाला वेळोवेळी पोलीस स्टेशनमध्ये आम्हाला नेऊन बसवायचे. मला मंडळाचा अध्यक्ष असल्यामुळे खूप अशा नोटिसा पण यायच्या, पण आम्ही कोणत्याही दबावाला आम्ही झुकलो नाही. माझ्या पाठीमागे भारतीय जनता पार्टी सातपूर मंडळाची एकनिष्ठ कार्यकर्त्यांची जी 40-45 वर्षापासून अटलजी आणि अडवाणीजी सोबत ज्यांनी काम केलेले आहे, असे शहाणे आप्पा, रामहरी संभेराव, संजय राऊत, राजेश दावडे, रवींद्र जोशी, उगले, योगेश माळवे असे असंख्य कार्यकर्ते की ते माझ्या पाठीशी त्यावेळेस भक्कम उभे राहिले आणि त्यांच्या बळावर मी त्यावेळेस सातपूर मंडल भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षपदाचा कार्यकाळ हा खूप चांगला उत्तमरित्या पार पडला. त्यानंतर लोकसभेची निवडणूक आली, विधानसभेची निवडणूक आली. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सातपूर मंडळामध्ये खूप अशी आपण पाहिली का बंडखोरी झाली. काही लोक दुसऱ्या पक्षामध्ये गेले, काही दुसऱ्या पक्षात जाऊन उमेदवारी पण केली. परंतु मी अध्यक्ष या नात्याने कोणत्याही कार्यकर्त्याला मी पक्षांतर हे करून दिलं नाही. त्यांच्या पाठीशी आमचे माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन, शहराचे त्यावेळचे अध्यक्ष प्रशांत भाऊ जाधव आणि आमच्या आमदार सीमाताई हिरे, महेश भाऊ यांच्या खंबीर आधाराने आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे त्यावेळेस उभे राहिलो. आणि तुम्हीच बघितलं की आपल्या लाडक्या ताईंना 70,000च्या लीडनी निवडून आणलं. त्या
निश्चितच तुम्ही जे काम केलं विधानसभेला ते सर्वांनी बघितलं आणि लोकसभेला देखील काही प्रमाणात अपयश आलं होतं, परंतु त्याची तुम्ही भर काढली. परंतु एकनिष्ठ कार्यकर्त्याला यावेळी पक्षश्रेष्ठी त्यांचा विचार करतील का, काय सांगाल तुम्ही?
मला निश्चित अशी खात्री आहे की मी प्रभाग क्रमांक 10 मधून भारतीय जनता पार्टीकडे इच्छुक असा माझा उमेदवार परिचय पत्रक फॉर्म भरलेला आहे आणि मला खात्री आहे की मी जे एकनिष्ठ ते पणे भारतीय जनता पार्टीचं आजपर्यंत जे पक्षाचे ध्येय धोरण घरोघरी पोहोचवण्याचं काम केलेलं आहे आणि ज्याशी तर भारतीय जनता पार्टीचे कुणीही कार्यकर्ते नव्हते त्यावेळेस मी पक्षात राहून जे माझ्या कामाच्या बळावर मला उमेदवारी मिळेल अशी मला खात्री आहे आणि भारतीय जनता पार्टीमध्ये कार्यकर्त्याला निश्चित असा न्याय मिळतो.
निश्चितच तुमचे विकासाच्या जर बाबतीत धरलं तर प्रभाग क्रमांक 10 मध्ये खूप सारे इच्छुक असे उभे आहेत, त्याबद्दल काय सांगाल? तुमच्या विकासाची काय धोरणं असणार प्रभाग 10 मध्ये?
प्रभाग क्रमांक 10 मध्ये जर सांगायचं झालं तर आपल्या लाडक्या आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या माध्यमातून नाशिक पश्चिम मतदारसंघामध्ये कुठेही नाही दिलेला एवढा कोट्यवधीचा निधी आपल्या आमदार ताईंनी इथं दिलेला आहे आणि त्यामधून भरपूर असे विकास कामं झालेले आहे. तर सांगायचं झालं तर अशोकनगर भाजी मार्केटच्या डोमचा प्रश्न मिटवलेला आहे आणि जे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा पावलो पावलोट याला प्रेरणास्थान म्हणून आपल्या ताईंनी प्रत्येक मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे आणि त्याबरोबर सभा मंडप हे केलेले आहे. ग्रीन जिम असो महिलांसाठी का जिथं रस्त्यांच्या अडचणी होत्या तिथं कॉन्क्रीट रस्त्यांचं पण काम झालेलं आहे. असे खूप असे कामं आपल्या आमदारताईंच्या माध्यमातून हे झालेले आहेत. आणि त्यात एक प्रभाग क्रमांक 10 मधील जो बाह्यवळण रस्ता पिंपळा बावला या शिवारातील बाह्यवळण रस्ता डीपी रस्ता आहे, त्यासाठी आपल्या ताईंनी वेळोवेळी विधानसभेमध्ये पण आवाज उठवलेला आहे आणि येत्या सिंहस्थामध्ये त्यासाठी आपल्या ताईंच्या माध्यमातून भरीव अशी निधीची पण तरतूद केलेली आहे. ते येत्या काळामध्ये तो पण प्रश्न हा मार्गी लागेल.
आणि निश्चितच तुम्ही एक भाजपा सदस्य असल्यासोबतच एक वारकरी आहात. पंढरपूरची वारी देखील तुम्ही पायी केलेली आहे. तर वारकरी ते मग एक नगरसेवक पदासाठी तुम्ही उमेदवार आता इच्छुक म्हणून जाहीर झाले, तर एक कसं वाटतं तुम्हाला की एक धार्मिक व्यक्ती आणि आता तो राजकीय याच्यात फुल फोर्सने जाणार, पूर्ण प्रवाहाने तो राजकारणात उतरणार, काय सांगाल? बबनराव पाचपुते जसे होते तसं तुमचं काही कार्य असणार आहे का मग?
नाही, नाही, निश्चित. तुम्ही आज इथं माझ्या इथे शेतावरती आलेले आहे पिंपळा बावल्याच्या, तर इथं दत्त मंदिर आहे आणि माझं पूर्ण कुटुंब हे पहिल्यापासून धार्मिक वातावरणामध्ये वाढलेलं आहे. घरी इथं दत्त जयंती ही माझ्या माळ्यामध्ये आज साजरी होत आहे आणि पंढरपूरच्या अशी पांडुरंगाची ओढ आहेच. माझी आजी ही पायीवारी करायची आणि त्यानंतर कुणीतरी तो घरात वारसा चालवा आणि मला पण एक अध्यात्माची आवड असल्यामुळं मी पण आपल्या त्र्यंबकेश्वरचे संत निवृत्तीनाथ महाराज यांच्या पालखीसोबत पंढरपूरला पायीवारी करीत असतो.
निश्चितच येणाऱ्या मनपा निवडणुकीसाठी भगवान काकड तुम्हाला शुभेच्छा खूप खूप. आपण जी चर्चा केली SPN news सोबत त्याबद्दल धन्यवाद तुमचे.
धन्यवाद. तुमच्या माध्यमातून मला माझी जी भूमिका आणि मत मांडायला मिळालं आणि ते जनतेपर्यंत पोहोचवण्याची एक संधी भेटली, त्याबद्दल मी आपल्या चॅनलचे खूप खूप असे धन्यवाद मानतो.
निश्चितच भगवान काकड यांना आगामी होऊ घातलेल्या मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर SPN news Nashik परिवाराकडनं शुभेच्छा. आपण पाहत होता SPN news Nashik, आवाज नाशिकचा. कॅमेरामन सोहेल खानसह मी शशिकांत निर्मळ. धन्यवाद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.